नमस्कार. नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन यांनी दिवाळीनिमित्त तयार केलेलं बालगीत येणार दिवाळी येणार, मी महेंद्र सुधाकर महाजन सादर करीत आहे. आता येणार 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 दादा ताई, माझी होणार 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 मज्जा आई. दिवाळीमुळे सुट्टी मलाही, अभ्यासाची सक्ती नाही. मित्रमैत्रिणी जमुनी काही, किल्ले बांधू वर तोफाही. सार बघणार बघणार शिवराय जिजाबाई, माझी होणार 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 मज्जा आई. लगबग आई तुझी चालली, बनवतेस तू चिवडा चकली. कशी करंजी सुंदर फुगली, गोल रिंगणे जिलेबीतली. गुड्डी करणार करणार खाण्यास आता घाई, माझी होणार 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 मज्जा आई. बाबा आपण घरास सजवू, सुंदर कंदील दारी लावू. नका फटाके यंदा घेऊ, गरिबांना पण फराळ देऊ. सारा परिवार परिवार हर्षात फुलुनी जाई, माझी होणार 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 मज्जा आई. येईल ताई ओवाळाया, म्हणेल मजला बंधुराया. मी ताईच्या पडेन पाया, माझ्यावरती करते माया. झिम्मा फुगड्यात फुगड्यात नाचून गाणी गाई, माझी होणार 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 मज्जा आई. आता येणार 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 दादा ताई, आता येणार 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 दादा ताई, माझी होणार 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 मज्जा आई, माझी होणार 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 मज्जा आई. धन्यवाद.